पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी क्रिकेट विश्वातून. टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर भारतानं नाव कोरलंय. दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव केलाय. Hardik Pandya, Jasprit Bumrah, Arshdeep Singh यांची भेदक गोलंदाजी होती. Hardik Pandya आणि Jasprit Bumrah आणि Arshdeep Singh यांच्या भेदक गोलंदाजीच्या जोरावर भारतानं टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर नाव कोरलंय. या तिघांनी भेदक गोलंदाजी केली आणि वर्ल्ड कपवर टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर आपलं दुसऱ्यांदा नाव कोरलंय. गोलंदाजांनी सामना फिरवला. चोवीस चेंडूवर दक्षिण आफ्रिकेला सव्वीस धावांची गरज होती. यावेळेस Hardik Pandya, बुमराह आणि Arshdeep Singh यांनी भेदक मारा केला. त्याला सूर्यकुमार यादवच्या फिल्डिंगची सुद्धा जोड मिळाली. सूर्यकुमार यादवनं मोक्याच्या क्षणी डेव्हिड मिलर याचा झेल टिपला आणि त्यामुळं भारतानं दुसऱ्यांदा टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर आपलं नाव कोरलंय. भारतानं एकशे सत्याहत्तर धावांचं आव्हान ठेवलं होतं, याचा बचाव केलाय. बार्बाडोसच्या मैदानात भारतानं इतिहास रचलाय. दोन हजार सात नंतर भारतीय संघानं वर्ल्ड कपवर नाव कोरलंय.